आई म्हणोनी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना या चाटतात गाई. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही, दुर्भाग्य या विना का आम्हास नाही आई. शाळेतुनी घराला येता धरील पोटी, काढून ठेवलेला घालील घास ओठी. उष्ट्या तशा मुखाच्या धावेल चुंबनाती, कोणी तुझ्या विना गे काह्या करील गोष्टी. तुझ्या विना न कोणी लावील सांजवाती, सांगेल ना म्हणाया आम्हा शुभंकरोती. ताईस या कशाची जाणीव काही नाही, त्या सान बालिकेला समजेन यात काही. पाणी तरारताना आम्हास नाही आई, ते बोल येती कानी आम्हास नाही आई. आई तुझ्याच ठाई सामर्थ्य नंदिनीचे, माहेर मंगलाचे अद्वैत तापसांचे. गांभीर्य सागराचे औदार्य या धरेचे, नेत्रात तेज नाचे त्या शांत चंद्रिकेचे. वात्सल्य गाढ पोटी त्या मेघमंडळाचे, वात्सल्य त्या गुणांचे आई तुझ्यात साचे. गुंफुनी पूर्वजांच्या मी गाईले गुणाला, साऱ्या सभाजनांनी यावनिले या कृतीला. आई करावया तू नाहीस कौतुकाला, या न्यूनतेमुळेही मज त्याज्य पुष्पमाला. पंचारती जनांची ना तोषवी मनाला, परिजीव बालकांचा तव कौतुका भुकेला. येशील तू घराला परतूनी केधवागे, दवडू नको घडीला ये ये निघून वेगे. हे गुंतले जीवाचे पायी तुझ्याच धागे, कर्तव्य वय माऊलीचे करण्यास येई वेगे. रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, ये रागवावयाही परी येई येई वेगे, परी येई येई वेगे, परी येई येई वेगे.